आज मी तुम्हाला सकाळचं हे सुंदर दृश्य क्षणाक्षणाला दाखवणार आहे. बघा, हे ढगांमध्ये सूर्यकिरणाचे जी किरणं असतात त्याचं परावर्तन होऊन किती रंगांची उधळण झालेली आहे आणि कितीतरी सुंदर असं दिसत आहे, अगदी अद्भुतरित्या. मी जेव्हाही बघायची डोळ्याने ना, अरे बापरे, इतकं इतकं वेगळं वाटायचं ना, असं वेगळ्या दुनियामध्ये गेल्यासारखं वाटायचं. इतकं सुंदर हे सकाळचं दृश्य होतं. आणि अर्थात म्हणजे थंडी तर होतीच, पण तरी हे दृश्य पाहायला आहे ना खरंच असे खूप भारी वाटत होतं. सगळीकडनं असे छोटे छोटे करून कप्पे कप्पे करून असे ढगांचे पुंचकेच्या पुंचके जागोजागी होते आणि त्यामधून हे सूर्याचे किरण ज्यावेळेस म्हणजे सूर्य ज्यावेळेस वर येत होता त्यावेळेस इतकं भारी दिसत होतं ना, काय विचारायला सोय नाही. आणि हे एकमेव दृश्य तुम्हाला दिसणार आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आम्ही तुम्हाला एक एक मी फक्त काही व्हिडिओ शूट नाही केला, याचे काही काही फोटो काढले ना तर ते फोटोमध्ये अतिशय सुंदर दिसतंय ना, विचारायला सोय नाही. आता इकडच्या बाजूचं बघा, अगदी काळं काळं पण इतकं भारी दिसत होतं ना, बस फुगीरपणा वाटत होता. तुम्ही पण एक टक बघा.
हो हो, वाव, अप्रतिम.
रक्तिम रंगाचे उधळण झाल्याने साऱ्या अवकाशात एक प्रकारे रंग महालावणी रूप आले आहे. ठिकठिकाणी स्तंभ, धवल रंगातील झरे आणि फुगवट्यातील आकृतीने त्यातील ठिकठिकाणी दिलेल्या
क्षणाक्षणाला चित्र बदलतंय, क्षणाक्षणाला सुंदर असं दृश्य दिसतंय अगदी आभाळामधलं. आणि ह्या सर्व ढगांमुळं शुभ्र धवल ढग, काहीसे काळेसे कृष्ण धवल ढग, तर क्षणाक्षणाला हे चित्र बदलू राहिलेलं आहे. अप्रतिम असं दृश्य आहे हे. हे ढग खूप आलेले आहेत आज, अतिशय सुंदर. थोड्या वेळाने लगेच चित्र बदलन, तो पुन्हा दाखवते मी. बघा, अगदी म्हणजे परम वाव, किती सुंदर. सगळीकडं आता सूर्य येऊ राहिलेला आहे. आणि हे बघा हे दृश्य म्हणजे इथपर्यंत, इकडं तर काहीच नव्हतं ना बघा, अजून तर भारी दिसत ना, अप्रतिम.
ठिकठिकाणी दिलेल्या रंगाच्या शेडने खरं शब्दातच वर्णन होत नाही रे. अशी स्वागताची जय्यत तयारी केली तुझ्यासाठी अवकाशाने. अखेरीस तू आला अगदी डौलात, एक एक पावलं मोजत, रक्तरंजित वसने लेऊन आणि रंगांचे प्रतिबिंब साऱ्या ढगात उमटून तुझी प्रतीक्षा सर्वांना आहे, या सृष्टीमधील चराचरातील पशुपक्ष्यांना. यातील मी जे फोटो काढले ना, व्हिडिओपेक्षा फोटोमध्ये अतिशय, म्हणजे मी याच्यामध्ये काहीच केलेलं नाही, जसे काढले तसेच यामध्ये अपलोड केलेले आहे. तर बघा, हे इतकं सुंदर दिसत होतं ना फोटोमध्ये, अप्रतिम. या जेवायला. चला, आज रविवार, आठवडे बाजार. चला आता आपण जाऊया बाजारात आणि भेटले तर मासे पण घेऊन येऊया. आणि कोणते मासे काय बघू आता. चला. चला, जाता जाता तुम्हाला दाखवते, हे आपल्या टाकीकडचं वावर आहे. तिथं गहू, मका वगैरे मी तुम्हाला घेऊन गेलेले आहे की नाही. हे सटवाईचं सटवाई देवी आहे. आणि चला, मी तुम्हाला रस्त्याने आपल्या परिसरातले पिके वगैरे दाखवत दाखवत डायरेक्ट बाजारात घेऊन जाते. आणि आज बाजारातून मासे मिळाले ना तर नक्कीच मासे घेणार आहोत. पण शंका आहे मासे मिळतात की नाही, पण तरीही मी चालले आहे. आणि इथं मातीच मला उतरावं लागलं.
तर इथून उतरले आणि मोबाईल असं चालू केला की तो दिसत पण नव्हता कोणाला.
मी उतरले.
हातात पकडली ती ती कडी आणि तशीच पळत पळत पुढं गेले. मला वाटलं थांबायचं का काय असं, आणि मग पुन्हा काकांच्या गाडीवर बसले. तर बाजार तर काही वाटला नाही बरं का आधी सुरुवातीला, पण जशी जशी मी आतमध्ये बाजारात गेले ना तर बघा तुम्हाला दिसेल आता.
चला, माशावाला नाही आला वाटतं. लय लवकर आलो आपण, हा ना काका? अजून बाजारच भरला नाही, फक्त बॉम्ब लावलेली. आलाय आलाय आलाय, माशावाला आलाय.
सुरुवातीला मी ज्यावेळेस मोबाईल घेतला त्यावेळेस असा शूट करते असं दाखवत पण नव्हते, असं नुसते कडी हातात घेऊन चालली होती, त्याच्यामुळं ते जास्त हलिंग डोलिंग होतं आहे. पण सुरुवातीला मला थोडंसं वाटलं लाज, पण कारण याच्या अगोदर 2-3 काढले, पण तरी पण मला का बरं काय माहिती असं असा मोबाईल घेऊन असं बरं नव्हतं वाटत. पण नंतर नंतर काही नाही.
अयो, बाजारला आले का तुम्ही? काय घेऊन आल्या बाई?
भाजी, डांगर, कांदे.
हा, हे सुट्ट्या करून आणते ना 500. 1 किलो, 1 किलो, 1 किलो बटाटे चांगले द्या बरं का. लय मोठे मोठे द्या, एवढे मोठे नको. आवडीवर नाही, मी एकटीच आहे ना. अर्धच किलो करा ना. हा, लय होईल ते. कसे दिले म्हटले तुम्ही?
30 रुपये किलो.
30 का? हा, दी द्या.
अर्ध एक करतो ना.
खरं ना. चला आता इथं आता घेते बाजार, मासे घ्यायचे. पहिले बटाटे घेतले, आता सुट्टे करून घेतो.
500ची बंदी नोट असली ना, मग बटाटेवालेकडं आले ना तर मग त्यांच्याकडे सुट्टे मिळण्याची हमखास खात्री असते आणि पहिल्यांदा बटाटेच घेत असतं.
अहो, कधी कधी हिरवं निघत. हे हिरवं का बरं निघत?
कुठं हिरवं आहे?
नाही नाही, हिरवं का निघत? ते चांगलं नसतं ना.
चांगलं राहत हिरवं.
हिरवं आतून.
अहो मग तो चांगला आहे माल आहे ना, काढला थोडं हिरवं राहिलं ना तर तो हिरवा वाट.
असं होय.
हा.
माझ्या घरात आहे, पण ते हिरवं दिसत ना, त्याच्यामुळे मग मी वापरलंच नाही चहाला.
त्याला शिमला 20 रुपये पावशेर.
हा, 20 रुपये पावशेर का? चला आता बाजार पटापटापटा घेऊ आपण. वांगी, शेपू.
35
तर गाजर 15चे.
15ला पावशेर, 30ला अर्धा.
द्या पावशर. पावशर घेऊ राहिले. आणि गाजर काय म्हटले? 30ला
अर्धा.
ओले बारीक बारीक दिली. किसले नाही, किसता येईल का किसणीनी? टोमॅटो कसे दिले हो? 30 रुपये किलो. आणि दोडका?
दोडका 20ला पावशेर, 30ला अर्धा. वांगे 10ला पावशेर, मिरच्या 20ला पावशेर, 30.
टोमॅटो, टोमॅटो द्या.
ये ना.
कसे दिले म्हटले?
20 रुपये किलो.
किलो, अर्धा अर्धा किलो झाला.
20 रुपये किलो.
पण ते खाल्ले पाहिजे. बरं द्या, चला. झाले ना किलो?
नाही हो, बस.
किलो 20 रुपये किलो.
किलो 20.
ते काय पडले का मग पडून जातात. अर्धा किलो. आणि हे दोडके द्या वाटलंच तर मग दोडके घेते ना. दोडके, दोडके द्या ना. दोडका दोडका.
लय काय घ्यायचं?
20.
राहते.
आणि द्या बरं पावशेर. एकदा भाजी झाली म्हणजे बस, दोनदा कोण खातं आठवड्यातून. आता तिथून फ्लावर घेतली. आता इथं मी हे घेतलं आणि हे पण घेतलं. 20 रुपयाची भरली पिशवी आपली. चला, तिथून असा असा भरतो, असा तिकडचा राहायला घ्यायचं. चला, आता जाऊ मासे घ्यायला. कोणता मासा? आता आपण मासे घेणार आहे.
हे बघ, हे एक आहे.
हा, तर चांगले ते चांगले याचं म्हणजे बिना काट्याचा चांगला आणि चवीला चांगला लागतो असं.
सगळे हे चांगले आहे, काटा थोडा मोठा आहे याच्यामध्ये.
हा, अडकणार नाही असं द्या. सवय नाही जास्त खायची. हां, द्या ना मग.
काढ ना कपडा, दाखव ना त्यांना.
तू शाळेत जातो का रे? आज सुट्टी. हां, चला चला, झाला बाजार, मासे घेतले आणि आता करायचं आहे माशाचं कालवण. घरी गेल्यावर आता आपण ते मासे खायचं कालवण करू. म्हणजे अजून बाजार करायचं. बापरे, काय करत होते काय नो काका. घेतले मी. अजून काका कधी बाजार करून येतं काय माहिती. मी इतक्या वेळ तिथंच बसले ते नावाच्या दुकानात. मी बाजार करून आले, मग आत्ताशी गेले ते. तर बराच वेळ झालाय. पण काकांचा खूप सावकाश सावकाश बाजार चालू होता. मी कितीतरी वेळ बसलेली होती, आत्ताशी आले सावकाश. जायचं झालं का? चला तर चाललो, चला तर चाललो घरी. आणि आता मासे बनवायचे आहे. काका आत्ता आले, बराच वेळ बसली होती मी.
आतमध्ये आले, म्हटलं पहिला बाजार सोडायचा की हे मासे डायरेक्ट आता पाण्यामध्ये टाकून देऊ, कारण कसं आहे म्हणजे मग ते स्वच्छ धुवून निघतील आणि मग ते नंतर मॅरिनेट करू. तर मग पहिल्यांदा मग आता हे सर्व खिडक्या वगैरे उघडून घेतल्या आणि मग म्हटलं आता घ्यावं पातेलं आणि त्याच्यामध्ये हे सर्व मासे टाकू आणि पाण्यामध्ये जरा वेळ ठेवू 5-10 मिनटं, म्हणजे त्याच्यातलं काय असेल ते निघून जाईल आणि त्याच्यानंतर आपण मॅरिनेट करू. मॅरिनेट करण्यासाठी मी काय काय वापरणार आहे हे तुम्हाला लगेच दाखवते, पण तोपर्यंत मला आता बाजार भरावा लागेल.
आता हे नंतर धुते मी, नुसतं पाण्यात ठेवले. आणि पहिला आता हा जो बाजार आहे, आता हा सगळा बाजार मी फ्रीजमध्ये ठेवून देते. काय काय घेऊन आले बघा. काकणी हे तर घेतलंच होतं. फ्लावर म्हणजे पावभाजी पुन्हा एकदा होणार आहे आपली. भेळ पण घेतली. शेंगा,
यावेळेस पुन्हा पावभाजी होणार, कारण कशामुळं तर सिमला मिरची मागच्या वेळेस नव्हती ना, त्यामुळं ती रुखरुख डोक्यात लागलेलीच. आणि आता हे सर्व बाजाराचं जेवढे कसं आहे हे आणलं हे सगळं एकत्र होतं आणि ते सर्व आता एक एक बाजूला वाटा करून असा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता भरते, फ्रीजमध्ये ठेवून देते. मग मासे करायला काही टाईम लागणार नाही.
चला सर्व आणला बाजार, सर्व ठेवून दिला. आता करायचं आहे माशाचं कालवण, म्हणजे माशाची भाजी. आमच्या इकडं कालवण पण म्हणतात, तर कोड्यास पण म्हणतात. आता ती जुनी पद्धत झाली, असं म्हणतात, आता लय जुनी झालं नवीन <laughs> म्हणून भाजी. तर आता हे करायचं आहे माशाचं कालवण. तर चला आता बनवूया आपण माशाची भाजी. सर्वप्रथम मी मॅरिनेट करणार आहे हे सगळे मासे जे आहे, तर त्याच्यासाठी मी आता घेत आहे ही कोथिंबीर, त्यानंतर लसूण, थोडंसं आलं, हे एवढंसं आलं घेतलं थोडंसं. आता हे सर्व काय करणार आहे मिक्सरमधून काढणार या पद्धतीने. आणि आता हे माशांना लावणार आहे मी या पद्धतीने लावून दिलं आणि हे आता बाजूला ठेवणार आहे. आता त्यानंतर हा कांदा भाजून घेतला आणि खोबरं आता हे वाटून घेते मी मिक्सरमधून. आता असा मस्त मसाला वाटून घेतलेला आहे. अजून आता हे ठेवून देते आणि थोड्या वेळाने मी हे मासे बनवते. अजून मॅरिनेट होते हे चांगलं, मग नंतर करते. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि इकडं बाकीची पण तयारी केलेली आहे.
2-3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये हा मसाला सगळा टाकून दिलेला आहे मी. मसाला चांगला आपल्याला तळून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत.
ह्याच्यातच मी थोडी कोथिंबीर पण टाकणार आहे आणि चांगली परतून घेणार. चला, आता हे तेल सोडू राहिलेले आहे. आता हे बाकीचे मसाले बघा, धणा पावडर, हळद, मीठ, लाल तिखट आणि काळा मसाला हे टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मसाल्याचा छान सुगंध येऊ राहिलेला आहे. आता आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं जे माशाचं कालवण आहे ते नंतर टाकायचं आहे आपल्याला, आत्ताच नाही टाकायचं. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे आवश्यकतेनुसार. किती भाजी हवी यानुसार. आता याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. बघा, आता छान उकळी आलेली आहे आणि ह्या उकळीमध्ये आपल्याला फक्त 5 मिनिट ठेवायचे, हे मासे टाकायचे, जास्त वेळ शिजून द्यायची नाही आहे. हे अगदी 5 मिनिट, ते लगेच तेव्हा शिजतात. चला, आता आपलं हे माशांचं कालवण झालेलं आहे आणि मी काय केलं, बंद करून टाकलं. झालेलं आहे, 5 मिनटातच होतं ते मासे. खूप जर केलं तर खूप गाळ होतो. आता मी काकांना नेऊन देते, काका खाणार आहे, अक्का नाही खात, तर त्यांच्यासाठी ते मी बनवलेलं आहे. ते जसं जसं थंड होईल तसं तसं तेल खूप सुटलेलं असणार आहे, कारण माशांना खूप तेल होतं. ज्यावेळेस मी धुत होते ना त्यावेळेस खूप तेलकट वाटत होते ते. आता मी काकांना घेते आता ही आणि भाजी नेऊन देते. मग चला माझ्या मैत्रिणींनो, मंडळींनो, तुम्हाला आजचा Vlog कसा वाटला, माशाचं कालवण कसं वाटलं, सर्व कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.